स्वामी समर्थ. माझं नाव रेणुका गजानन काष्टे.
आवाज मोठा. हं.
मला स्वामींचे अनुभव आहेत आलेले आहेत ते सांगायचे तुम्हाला, आणि कसं नाही ते आयुष्यात सांगायचं.
किती वर्षापासून तुम्ही सेवा करतात ताई?
मी सेवा वीस वर्ष झालं करते, कारण की लग्नाच्या अगोदरपासून करते. स्वामी माझ्यासोबत आहे. सेवा म्हणजे असं मी दिवा लावून हे करून असं देवासमोर बसून जप हे असं नाही करत, पण ते स्वामी माझ्यासोबत आहेत. समजा नामस्मरण करते, मी घर कामं करते ना, त्याच्यामुळं नामस्मरण स्वामी माझ्यासोबत आहेत.
हं.
त्यां-, त्यांनी मला एवढा अनुभव दिला आहे की खूप दिला आहे असं.
म्हणजे तुम्ही जिथं जाताल तिथं श्री स्वामी समर्थ नामस्मरण करता.
हां, स्वामी माझ्यासोबत असल्यासारखे आहेत. मनात नामस्मरण. एवढे संकट आले की किती संकटातून काढलं मलाही सांगता येणार नाही तुम्हाला, एवढ्या संकटातून काढलं अक्षरशः.
बरं, तुम्हाला असा एखादा अनुभव सांगता येईल का तुमच्या आयुष्यातला की तुम्ही खूप अडचणीत होतात आणि स्वामींनी तुम्हाला मार्ग दाखवला, स्वामी कशाच्या तरी स्वरूपात आले आणि तुम्हाला तिथून बाहेर काढलं, असा एखादा अनुभव?
हो, आला की लॉकडाऊनमध्ये अक्षरशः माझ्याकडे दोन गाड्या होत्या, पण असे नियम निघाले की तुम्ही हे भरू नका, हप्ते भरू नका.
हं. हं.
मी हप्ते नाही भरले, कारण की सिटीत राहत होते इथं पुण्यामध्ये, आणि जे पैसे होते ते खर्च झाले पूर्ण. माझ्या दोन्ही पण गाड्या गेल्या काही अशा कारणानुसार. मग माझी गाडी होती सरकारी कंपनीला लावलेली होती, पण तेव्हा गाडी पण नव्हती आणि पैसे पण नव्हते की गाडी घ्यायची कुठून. माझ्या नातेवाईकांनी माझ्या जाग्यावर गाड्या घेतल्या, समजा लावण्याकरता जाग्यावर, की यांचं काही खरं नाही आता, यांची गाडी गेली आहे की आम्ही गाडी घेऊन लावू. परंतु पैसेही नव्हते आणि काहीच नव्हतं. असे टाईम आला की अक्षरशः काहीतरी जीवाचं करायचं की आपण मिस्टर बी हे म्हणायचे की काहीतरी आपण पाच करू आणि मोकळे होऊ, पण नाही. एवढ्या मैत्रिणी चांगल्या भेटल्या आयुष्यात, म्हणजे स्वामींनीच पाठवल्या असं म्हणायचं. की मी विचारत होते की स्वामी आता काय करायचं. गुरुवार स-, समजा आज मंगळवार, मंगळवारचा दिवस होता आणि विचारात पडले की माझ्या गाडीची ऑर्डर तर निघाली आणि जागेवर गाडी एकही नव्हती लावायला. दुसरे लावत होते, माझे नातेवाईक गाडी घेऊन लावत होते, पण काय करायचं, मी असे कपडे धुत बसले होते. विचारात पडले की स्वामी काय करू, तुम्ही कुठल्या संकटात टाकलं मला आज. आणि तीन मुलं जगवायचे, शिक्षण करायचे. त्याच्यानंतर अचानक एक मैत्रीण आली, म्हणली कसला विचार करताय तुम्ही? म्हणलं अहो खूप प्रॉब्लेममध्ये, म्हणलं तुम्हाला सांगायसारखंच नाही. मी नको टेन्शन घेऊ, तुला मी देते पैसे. त्यांनी मंगळवारी संध्याकाळी विचार झाला आमचा आणि बुधवारी पैसे घेऊन आल्या आणि गुरुवारचा दिवस होता स्वामीचा, संध्याकाळच्या गाडी घेऊन आल्या. तीन दिवसात गाडी आली. हे फक्त स्वामींनी बुद्ध्या दिली तिला आणि तीच माझ्याजवळ आली.
म्हणजे स्वामीच्या रूपानेच तुम्हाला मैत्रीण आली आणि तिनं मदत केली.
हो
असं तुम्हाला खूप आयुष्यात म्हणजे चांगला अनुभव आलेला आहे स्वामींचा.
हा, फक्त हे सगळ्या गोष्टी मी स्वामीसाठीच अशा धरते की मी विचार केला ना, मी काय झालं अनुभव आला मला असा की सांगायला आई आहे, पण आईला सांगता येत नाही, कारण की आईचं एवढं डोकं जागेवर नाही, बहीण पण नाही आहे. मी सांगायचं असलं काही तर स्वामीला सांगत असते.
म्हणजे काही बी अडचण आली तुम्हाला, काही बी वाटलं तरी स्वामी बरोबर वडिलांसारखं आपलं बोलायचं.
हो, सा-, स्वामीच आई वडील झाले आज सांगायचं म्हणजे.
आणि
धन्यवाद. आणखीन काही सांगू शकता?
त्याच्यानंतर खूप ग्रहात परत अडकले मी. विचार करत होते की काय करायचं, म्हणजे एक झालं की एक पाठोपाठ संकट येत होतं काही याच्यानुसार. एवढे याच्यात अडकले, पोराची फीस भरायची बारावीला, मुलाला काढून दिलं मॅडमनी की तुम्ही फीस नाही भरली मी त्याला परीक्षेत बसू देत नाही आहे. पण अशा चांगल्या ताई आहेत मला कामावरच्या, त्या नेहमी मला चांगला सल्ला देतात, त्या पण स्वामीच्याच भक्त येतात. त्यांनी मला माझ्या मुलाचा फोन आला की आई मला याच्यात बसू देत नाहीत परीक्षेला, काय करू मी? त्यांनी ऐकलं, माझ्या पाठीमागं उभे होते, फक्त त्यांनी ऐकलं. त्यांनी मला कानातले काढून दिले सोन्याचे आणि म्हटलं जा मावशी आधी पहिली त्याची फीस भरा आणि हे करा. एवढी संकटातून कशी बाहेर पडायची, कशी बाहेर पडायची ह्या विचारात असताना मी चपात्या करत होते, समोर रडत होते की आता ह्याच्यातून कशी बाहेर पडू. परत एक मैत्रीण आली, म्हणली अगं त्यांना काही गरज नव्हती, त्यांच्या मिस्टरांची चांगली नोकरी आहे, मुलं बाळं पण चांगले आहेत. मग म्हणले अगं जे मला लोन घ्यायचं आहे ते तू घे आणि तुझ्या पाठीमागचे सगळे मार्ग निवडतील. त्या मैत्रिणीसोबत मी तीन ते चार महिने माझी त्यांची भेट पण नव्हती, काहीच नव्हतं. पण त्या अक्षरशः त्यांच्या स्वतःच्याच पायानं माझ्या घरी आल्या आणि म्हणल्या काही टेन्शन घेऊ नकोस, मला जे भेटायचं आहे ते तू भेट घे आणि तुझ्या मागचे सगळे मार्ग सॉल्व कर. असं मी एवढे स्वामी मी स्वामीला सांगत होते, मनामध्ये मी माझे रडत होते आणि स्वामीला सांगत होते हे सगळ्या गोष्टी. पण स्वामींनी मला अशा बायका पाठवल्या मैत्रिणी की त्या स्वामीच्याच रूपात
म्हणजे कुणाच्या नाही तर कुणाच्या रूपात येऊन स्वामींनी मदत केली.
मला मदत केली. एवढा टाईम म्हणजे इतका टाईम गळ्यात सगळं यायचा, पण त्यावेळेस मला मैत्रिणी उपयोगाला आली. खूप आयुष्यात चांगलं आहे.
म्हणजे स्वामीच आले समजा धावून मदतीला.
स्वामीच हा स्वामीच धावून आले, कारण की त्यांना बुद्ध्या स्वामींनीच दिली. कारण की विचार करा, कोणी कुणाला दीड दीड लाख रुपये देत नाही लोन, आणि नवरे मा समजा हे करतात का नाही, ते करतात का नाही, पण केली मैत्रिणी, माझा विश्वास ठेवला मैत्रिणीनं, ते मेन महत्त्वाचं.
मैत्रीण नसून ते समजा स्वामीच होते.
हो स्वामीच होते. मी तर हेच म्हणते की स्वामीच होते. असा माझा अनुभव आहे स्वामीचा. कुठंही फक्त स्वामींनी आता माझे पोरं नीट मार्गाला लावले की मी खूप हे आहे.
लागतील, नक्की लागतील. स्वामीच्या आशीर्वादाने तुमचं आयुष्य छान होईल.
खूप छान झालं, म्हणजे खरंच खरंच छान झालं. स्वामीच्या आशीर्वादानंच आम्ही जगलो. बरेच लोक लॉकडाऊनमध्ये गेले, पण मला स्वामींनीच उभा केलं. मला अक्षरशः सांगायला आणि हे करायला हाताला धरून उभं करायला पण कोणी नव्हतं, पण स्वामींनी माझे पाय डगमगू दिले नाही. हे स्वामीचेच खूप मोठे उपकार आहेत.